नमस्कार, R H T C न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. दिवसेंदिवस संपूर्ण महाराष्ट्रासह संपूर्ण जगामध्ये कोरोनाने अक्षरशः थैमान घातले असून आवश्यक गोष्टीसाठी दुकानदार असतील किंवा सामान्य जनता असेल यांना रोडवर पडल्याशिवाय पर्याय नाही. परंतु कोरोनाचा प्रादुर्भाव लक्षात घेता काही दक्षता पाळणे आवश्यक आहे. परंतु काही नागरिक पोलीस प्रशासनाने व प्रशासनाने वारंवार सूचना देऊनही रस्त्यावर फिरताना दिसून येत आहेत. नाईलाज असतो पोलीस प्रशासनाला संबंधित व्यक्तीला आपल्या लाठीकाठीचा प्रसाद दिल्याशिवाय पर्याय नाही. या व्हिडिओमध्ये हा ग्रस्त पोलिसांचा प्रसाद खाल्ल्यावर कसा बोंबलतो हे पाहून तरी लोकांनी सबक घ्यायला हवा व पोलीस प्रशासनानेही सर्वसामान्य व्यक्ती अशा पद्धतीने बोंबलल या पद्धतीने मारू नये. पोलीस प्रशासनाने व सामान्य जनतेने सध्याचा काळ ओळखून आपण आपल्या पद्धतीने योग्य खबरदारी घेणे आवश्यक आहे. R H T C news network.